आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. आहेर बोरगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिनांक 1/2/2024 रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद सोहळ्याचा विद्यार्थ्यांसह पालक व ग्रामस्थांनी आनंद घेतला. आनंद मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने खूप छान छान चविष्ट व चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले होते. विक्रीसाठी भाजीपाला, फळे, स्टेशनरी अशा विविध स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री खरेदी व विविध पदार्थांचा आस्वाद घेण्यात आनंद मुलींनी लुटला. सकाळी मान्यवरांच्या हस्ते बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा परिषद शाळेचे शालेय समिती अध्यक्ष श्री महादेव लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समितीचे उपाध्यक्ष भागवत लहाने व शिवाजी काळे, स्वामी विवेकानंद ग्रंथालय सचिव हे होते. तर शालेय समितीचे अध्यक्ष लक्ष्मण मोगरे, गोपाल लहाने, पंकज लहाने, विठ्ठलराव लहाने, रवी लहाने, ज्ञानेश्वर लहाने, गोविंद चोरमले, भागवत बोबडे, अशोक मुळे, किसन पाथरकर व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.